करा बसा.
भूमिपूजन करण्याचं काम देवराम बाबा बोधनकर आपल्या शुभ हस्ते त्या ठिकाणी करतायत. प्रत्येकाने मात्र जय घोष करा. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय.
आता या ठिकाणी हरिभक्त परायण वासुदेव नानाजी चलथान काय करताय? शुभ मंगल प्रसंगी या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे भूमिपूजन झालेलं आहे. नानाजी चलथान यांच्याकडे मात्र फीत कापण्याचा मान देण्यात आलेला आहे. तरी महाराजांनी त्या ठिकाणी मात्र उद्घाटनासाठी फीत कापायचे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव हो
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
तर महाराज सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय.
महाराज की जय. की जय.
सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा सद्गुरु आई साहेब की जय.
सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय.
कृष्ण कन्हैया लाल की जय.
लाल की जय.
आता सगळे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
उलटी धरा.
गरम करा ना दिले तिल गरम करला थांबा अशी घसायला दिले.
हा, याच्यावर थोडंसं असं करून येते. ओके. गोपाल कृष्ण भगवान की जय. कीर्तन ते कळसाचे कीर्तन असतं. त्या पद्धतीने प्रत्येक पूजेमध्ये कळसाला अग्रगण्य अशा प्रकारचं स्थान असतं. म्हणून कळसाची पूजा हरिभक्त परायण कलमाडी काकाजी कलमाडी या ठिकाणी करतायत.
तुळस पूजन मालिका पूजन चालू मालिका मालिका
मधला फोटो, मधला फोटो लाव बाबा.
गोपाल कृष्ण भगवान की जय. स्वानंद सुख निवासी सच्चिदानंद श्रीपाद बाबा ज्यांनी जो परमार्थ उभ्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये केवळ झालं का बाकी बाकी
फुल खालेवर करीन टाक द्या ना सांबावा.
ही बघ का द्या दोन जण आत
एक टाळ ठेवून दे रे तिथं
हा टाट ठेवलाय.
आहे
ठेवलाय का? हा बरं.
मग मग
बरोबर आटका
सर्व कडस बी अरे बापला.
फुल येटेवर करल्या थोडा.
पूजेत उपस्थित असलेलं नादब्रह्म हे टाळ पूजन मात्र या ठिकाणी हरिभक्त परायण सुनील बाबा नवजारी नवसारी आणि अजून पवार साहेब हे दोघं जण टाळ पूजन करतील.
द्या ठीक आहे.
चला,
आता लाय बाबा दोघी जण दोघी ना उभा करतात का? या मुरली बाबा, कोण नाव? सुनील बाबा.
पूजेमध्ये उपस्थित असलेले मा सरस्वती विना पूजन या ठिकाणी मात्र हरिभक्त परायण कोण बाबाजी हरिभक्त परायण मनोहर बाबा आणि उपस्थित असलेली वृंदा वृंदावनी तुळस तुळस माता या तुळस मातेचं पूजन हरिभक्त परायण वापीची दिदी मोठ्या आई आणि दिदीजी. बाकी का वहिनी
हो.
हरिरामा हरिनामामध्ये रंगून जाण्यासाठी ज्या नादब्रह्माचा वापर आपण करत असतो की ज्याच्यामुळे मात्र आपल्याला आनंद निर्माण होत असतो, असं साधन मृदंग महामेरू मृदुंगाचार्य आपलं मृदंगाची पूजा या ठिकाणी मात्र हरिभक्त परायण भगवान महाराज आणि पांडुबाबा करतील. चला बरं पटकन.
चला भगवान महाराज, चला पांडू बाबा.
तुम्ही तर पाहिजे ना हो, तुम्ही दिसले पाहिजे.
उद्घाटन झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी मात्र हरिनाम संकीर्तन कीर्तनाची सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी दोन मिनिटं आपण भजन करूया आणि लगेच मात्र या ठिकाणी वारकरी कीर्तनाची सुरुवात होणार. कुणी कुठं न जाता कीर्तनाचा पुरेपूर आनंद घ्यायचा आहे.
आता एक साहित्य लिहिजा ना.
पूजेच्या साहित्यामध्ये, भजन साहित्यामध्ये राहिलेलं मात्र हार्मोनियम, हार्मोनियमची पूजा हरी
मी काय म्हणतो, तो चांगला वाटेल थोडासा.
गोविंद जय जय गोपाल.